नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी, त्याचप्रमाणे जर तुम्हाला आवडत असेल तर सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम झटपट तयार होणारा आणि चवीलासुद्धा एकदम भन्नाट असा एक पदार्थ बनवतोय. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले, ते काढायचं. त्याचसोबत आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा असा एकदम पातळ स्लाइसमध्ये आणि उभा चिरून घेतलाय, तो घालायचा. जर तुम्हाला उभा पातळ स्लाइसमध्ये चिरलेला कांदा नसेल वापरायचा तर एकदम बारीक चिरून कांदा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर इथे मी चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. त्यासोबतच एक छोटा चमचा ओवा घेतलाय, तो अशा पद्धतीने क्रश करून यामध्ये घालायचा. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची. ही मिरची पावडर मी कलरसाठी वापरली आहे, तिखटाला कमी आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे बॅटर तयार करून घ्यायचं. आपण वडे बनवताना ज्या पद्धतीने बॅटर तयार करून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा किंवा तांदळाचं पीठ अजिबात वापरलं नाहीये, तरीसुद्धा हा पदार्थ छान कुरकुरीत तयार होतो. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे बॅटर मी तयार करून घेतलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. या कन्सिस्टन्सीमध्येच हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टसर किंवा जास्त सैलसर ठेवायचं नाही. तर इथे बॅटर तयार झाले. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे इथे मी या ग्लासनी एक ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्धा ग्लास पाणी मला हे बॅटर तयार करण्यासाठी लागलं आहे. तर आता हे बॅटर बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे मी पाच ते सहा ब्रेड स्लाइस घेतले आहेत. मी इथे ब्राऊन ब्रेड घेतलाय, तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ब्रेडची एक स्लाइस घ्यायची आणि व्हिडिओत दाखवतीये त्याप्रमाणे सुरीने कट करून या ब्रेडचे दोन भाग करून घ्यायचे. तुम्हाला जर हा ब्रेड अशा पद्धतीने कट करून वापरायचा नसेल तर पूर्ण अख्खा ब्रेडसुद्धा वापरू शकता. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या ब्रेडचे सुद्धा सुरीने कट करून दोन भाग करून घेऊयात. तर इथे सहाही ब्रेड स्लाइस मी अशा पद्धतीने दोन भागांमध्ये कट करून घेतले आहेत. त्यानंतर आता आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं त्यामध्ये कट करून घेतलेली एक ब्रेडची स्लाइस घोळून घ्यायची. तर इथे मी जेव्हा ब्रेड कट करायला घेतले होते तेव्हाच गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तर इथे हा ब्रेड तुम्ही तळून घेऊ शकता किंवा थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. मी तळून घेणार आहे, त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं जास्त तेल गरम करायला ठेवलं होतं. आता व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे तयार केलेलं ब्रेडचं मिश्रण ब्रेडच्या स्लाइसला अशा पद्धतीने सर्व बाजूनी लावून घ्यायचं.
आणि आता बाकीच्या ज्या ब्रेड स्लाइस आहेत त्यालासुद्धा अशाच पद्धतीने हे बेसन पिठाच्या मिश्रणाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण हे ब्रेड स्लाइस तळून घेऊयात. तर मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता बेसन पिठाच्या मिश्रणात घोळून घेतलेला ब्रेड स्लाइस या तेलामध्ये सोडायचा आणि अशाच पद्धतीने आणखी एक ब्रेड स्लाइस मी मिश्रणामध्ये घोळून यामध्ये सोडणार आहे. ब्रेड स्लाइस तेलामध्ये सोडल्यानंतर जोपर्यंत तो खालच्या बाजूने मोकळा होत नाही तोपर्यंत चमच्याने हलवायचा नाही. खालच्या बाजूने ब्रेड स्लाइस छान तळला गेला की तो आपोआप पॅनपासून किंवा कढईपासून वेगळा होतो आणि हा ब्रेड पकोडा तुटतसुद्धा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता खालच्या बाजूनी हा ब्रेड स्लाइस छान तळला गेलाय आणि अलगद कढईपासून पॅनपासून वेगळा झालाय. आता हा ब्रेड स्लाइस आपण पलटी करून घेऊयात आणि आता अशाच पद्धतीने मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत अलटीपलटी करत हे दोन्ही ब्रेड स्लाइस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला यामध्ये कांदा वापरायचा नसेल तर कांद्याऐवजी तुम्ही बटाटा मोठ्या खिसणीने खिसून घेऊन वापरू शकता. बटाटा कच्चा वापरायचा आहे. बटाट्यामुळे सुद्धा या ब्रेड पकोड्याची चव एकदम भन्नाट लागते. तर इथे मध्यम आचेवरती हा ब्रेड पकोडा मी दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतला आहे. तुम्ही इथे या ब्रेड पकोड्याचा कलरसुद्धा पाहू शकता किती छान आलाय. आता हा ब्रेड पकोडा आपण एखाद्या किचन पेपरवरती किंवा टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सुद्धा निघून जाईल. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले ब्रेड पकोडेसुद्धा आपण बनवून घेणार आहोत. तर इथे सर्व ब्रेड पकोडे मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता याला कलर किती छान आलाय आणि एकदम मस्त तयार झाले आहेत, जास्त तेलकटसुद्धा नाहीत. त्याचप्रमाणे तुम्ही आतूनसुद्धा पाहू शकता बेसन अगदी आतपर्यंत छान शिजलं गेलंय, आतून बिलकुल कच्चं नाहीये. आणि हा ब्रेड पकोडा मी टोमॅटो केचपसोबत सर्व केला होता. तुम्ही हिरव्या चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मधल्या वेळेत किंवा संध्याकाळच्या चहाच्या टायमिंगला सुद्धा चहासोबत खाण्यासाठी बनवू शकता. तर हा कांद्याचा ब्रेड पकोडा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.